नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवर. आज आम्ही तुम्हाला नवरात्रोत्सवातील तिसऱ्या दिवशी पूजा केली जाणारी देवी म्हणजे चंद्रघंटा यांची पवित्र कथा सांगणार आहोत. देवी चंद्रघंटा दुर्गेच्या 9 रूपांपैकी तिसरे रूप आहे आणि त्यांच्या आराधनेने भक्तांना शांती आणि शक्ती प्राप्त होते. जर तुम्ही देवी चंद्रघंटा विषयी अधिक जाणून घेऊ इच्छित असाल तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. देवी चंद्रघंटा हे शौर्य, पराक्रम आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या मस्तकावर एक अर्धचंद्र आहे, ज्यामुळे त्यांना चंद्रघंटा असे नाव मिळाले आहे. त्यांच्या शरीराचा रंग सुवर्णासारखा तेजस्वी आहे आणि त्यांच्या 10 हातात वेगवेगळे शस्त्र आहेत, जसे की धनुष्य, बाण, तलवार, कमंडलू, कमळ इत्यादी. देवी सिंहावर आरूढ झालेल्या असतात, ज्यामुळे त्यांचे रूप अधिक पराक्रमी दिसते. त्यांनी त्यांच्या भक्तांवर नेहमीच आशीर्वाद दिले आहे आणि त्यांना सर्व प्रकारच्या संकटांपासून वाचवले आहे. देवी चंद्रघंटाची कथा. आता आपण देवी चंद्रघंटाची पौराणिक कथा ऐकूया. प्राचीन काळात देवता आणि असुर यांच्यामध्ये भीषण युद्ध चालू होते. असुरांचा राजा महिषासूर होता, जो अत्यंत बलाढ्य आणि अमरत्वाच्या वरदानामुळे अभिमानी झाला होता. त्याने संपूर्ण पृथ्वीवर आणि स्वर्गावर अत्याचार सुरू केले होते, ज्यामुळे देवता भयभीत झाले. सर्व देवतांनी महिषासुराचा नाश करण्यासाठी दुर्गेची आराधना केली. देवी पार्वती महिषासुराचा पराभव करण्यासाठी दुर्गा रूप धारण करतात आणि त्यांच्या तिसऱ्या रूपात त्यांनी चंद्रघंटाचे स्वरूप घेतले. चंद्रघंटाच्या रूपात देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराच्या सैन्याशी युद्ध केले. त्यांच्या घंटेच्या आवाजाने असुरांमध्ये भीती निर्माण झाली आणि शेवटी त्यांनी महिषासुराचा वध केला. त्यांच्या या पराक्रमामुळे त्यांना शौर्याची देवी मानले जाते. देवी चंद्रघंटाचा महिमा. देवी चंद्रघंटाची पूजा केल्याने मनात शांतता आणि भक्तिभाव प्रकट होतो. त्यांच्या भक्तांना भयापासून मुक्ती मिळते आणि जीवनात धैर्याची प्राप्ती होते. असे मानले जाते की देवी चंद्रघंटाची आराधना केल्याने मनुष्याला आंतरिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. जीवनातील संकटांमध्ये धैर्याने सामना करण्याचे बळ देवी भक्तांना देते. तसेच देवी चंद्रघंटाचे स्वरूप शांत असले तरीही त्यांचं दुसरं रूप अत्यंत उग्र आणि पराक्रमी आहे.
त्यांची पूजा केल्याने भक्तांवर सदैव देवीचा आशीर्वाद राहतो आणि त्यांचे जीवन यशस्वी आणि समृद्ध बनतं. नवरात्री तिसऱ्या दिवसाचे महत्त्व. नवरात्रीचा तिसरा दिवस विशेषतः देवी चंद्रघंटाच्या पूजेसाठी महत्त्वाचा आहे. या दिवशी भक्तांनी देवीची विशेष पूजा केली पाहिजे आणि देवीचं ध्यान करताना देवीला सुवासिक फुले, दुर्वा, तांदूळ, कुंकुम, हळद अर्पण करावं. देवी चंद्रघंटाची कृपा मिळवण्यासाठी देवी चंद्रघंटायै नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या जपाने मन शांत होतं आणि भक्ताच्या जीवनातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो. नवरात्रीतील भक्तांचा अनुभव. भक्तांचा असा अनुभव आहे की नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केल्याने त्यांच्या जीवनातील संकट दूर होतात आणि शांती नांदते. यावेळी अनेक भक्त देवीसमोर उपवास ठेवतात आणि देवीला गोड अर्पण करतात. काही भक्त देवीच्या मंदिरांमध्ये जाऊन विशेष पूजा विधी करतात. देवीच्या आरतीत सहभागी होणं हा देखील एक महत्त्वाचा घटक असतो. तर मित्रांनो, ही होती देवी चंद्रघंटाची कथा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची आराधना करणं हे भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आपण सगळ्यांनी देवीचा आशीर्वाद घ्यावा, जेणेकरून आपलं जीवन शांत, सुखमय आणि समृद्ध होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी अशाच कथा आणि माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.